नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
अन्न व पोषण सुरक्षा अभियानाअंतर्गत बागलवाडी इथं बाजरी बियाणे वाटप व प्रात्यक्षिक कार्यक्रम उत्साहात पार. अन्न आणि पोषण सुरक्षा अभियानाअंतर्गत मौजे बागलवाडी, तालुका जत इथं बाजरी पिकासाठी बियाणे वाटप व प्रात्यक्षिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात महिला बचत गटातील लाभार्थ्यांना बाजरी पीक बियाणं वाटप करण्यात आले. कार्यक्रमास तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम, मंडळ कृषी अधिकारी दडस, उपकृषी अधिकारी साळुंके, सहाय्यक कृषी अधिकारी एस बी भोसले यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांच्या मार्गदर्शनानं झाली. त्यांनी बाजरी पीक लागवडीसाठी आधुनिक तंत्रज्ञान, गट शेतीच्या फायद्यांविषयी तसेच जल व मृदा संविध संवर्धनावर सविस्तर मार्गदर्शन केले. महिलांनी सामूहिक शेतीच्या संकल्पनेतून रस दाखवत प्रश्न विचारले. मंडळ कृषी अधिकारी दडस यांनी पेरणीचं योग्य अंतर, खतांचा संतुलित वापर तसेच नियंत्रणात येणाऱ्या समस्यांबाबत माहिती दिली. त्यांनी शेतकऱ्यांच्या शंकांचं समाधान करून योग्य मार्गदर्शन केले. तसेच उपकृषी अधिकारी साळुंखे यांनी बीज प्रक्रियेचं प्रात्यक्षिक करून उपस्थित महिलांना कीटकनाशक, बुरशीनाशक आणि जैविक बीज प्रक्रियेविषयी तपशीलवार माहिती दिली. त्यांनी योग्य बीज प्रक्रियेचा उपयोग करून उत्पादन वाढीस कशी मदत होते हेही उलगडून सांगितले. या कार्यक्रमाच्या शेवटी सहाय्यक कृषी अधिकारी भोसले यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानून महिलांचा सहभाग कौतुकास्पद असल्याचं सांगितले. कार्यक्रमाला महिलांचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद लाभला असून यामुळे गावात पोषण व समृद्ध पीक व्यवस्थापनाचं वातावरण तयार झालंय. हा उपक्रम गावातील शेती उत्पादन व महिला शेतकऱ्यांच्या सहभागाला चालना देणारा ठरलाय.